तुमच्या समस्या विलीन कशा कराल? जोपर्यंत आपण स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत असं वाटतं की सगळ्या समस्या माझ्या आहेत. पण जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखाल तेव्हा तुम्हाला कळेल की या सगळ्या समस्या माझ्या नव्हत्या. इतकंच नाही तर माझ्या त्याच्याशी काहीही संबंध नव्हता.
याला एका गोष्टीने समजून घेऊ. एकदा एका माणसाकडे सकाळी सकाळी सर्व प्रकारची बिले आली. त्याने एक एक करून सर्व बिले पाहिली. त्यात टेलिफोन, दूध, भाजीपाला इत्यादी बिले आलेली होती. शाळेतील हेडमास्तरांचे फी संबंधी पत्र पण होते. लाईटचे बिल पाहून घरातील एकाला बोलावून तो रागावतो. तुम्ही लाईट किती वापरता? गिझर दिवसभर चालूच राहतो, बंद नाही करत. संपूर्ण दिवसभर घरी राहून टी व्ही पाहत बसता, त्यामुळे लाईट बिल किती वाढले ते पहा. नंतर तो दुसरं बिल पाहून दुसऱ्या सदस्याला बोलावून रागावतो. दूध किती वापरता, चहा किती पिता, हे करता ते करता. अशा प्रकारे एका एका बिलाबरोबर एका एका सदस्याला बोलावून रागवतो. तुझ्या फीचे पैसे कुठून आणायचे, इतका खर्च आहे, काय करता काय, अभ्यास का नाही करत, केव्हा कमवायला लागणार. तो सगळ्याची रागावून ओरडून उलट तपासणी केल्यावर एक लिफाफा उघडतो. तो बिलाबरोबरच आलेला असतो. त्यात एक आनंदाची बातमी आहे की त्याला एक कोटीची लॉटरी लागली आहे. इतकी चांगली बातमी असून तो मात्र रागात आहे. खरं तर सगळ्या समस्याचं उत्तर त्याच्या हातात असून तो मात्र रागात आहे. जर त्याला हे कळालं असतं तर तो रागावला असता का? अशा प्रकारे त्रस्त झाला असता का? त्याच्या सर्व समस्या विलीन होतात सत्य जाणल्यावर आता तो घरातील प्रत्येक सदस्याबरोबर प्रेमाने बोलेल, हास्य विनोद करेल व सगळे खुश होतील. याप्रमाणे माणसाच्या अंतरंगात आनंद असूनही माणूस ताणतणावात जगतो. त्याला एकसारख्या अनेक समस्या दिसत राहतात. त्याने ही समजून घ्यायचे आहे की समस्या सोडवायच्या नसून संपवायच्या आहेत. आपल्या हाती कोणते पत्र येऊन पडले आहे, कोणती संधी चालून आली आहे हे ओळखा. या गोष्टीमधून प्रत्येक समस्येचे समाधान आपल्याच हातात असते हे जाणवेल. पैसे जर आले तर ताणतणाव कशाला? जर त्या माणसाने लॉटरीचे पत्र सर्वात आधी पाहिले असते तर पुढील रागवारागवी झालीच नसती. त्याउलट त्याने सगळ्याशी प्रेमाने बोलून विचारपूस केली असती. मुलाला बोलावून म्हणाला असतं की पुस्तकासाठी आणखीन पैसे हवे असतील तर घे. पत्नीला बोलावून म्हणाला असता की दूध कमी पडू देऊ नकोस, मुलांना खूप दूध पिऊ दे. याचा अर्थ असा की समस्येचे उपायही आधीच उपलब्ध आहेत. जर उपाय आधी मिळाले तर समस्या उरणार नाही. सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट प्रथम प्राधान्याने करावी. समस्या संपवण्यासाठी पहिली गोष्ट प्रथम करा. प्रथम स्वतःला जाणून घ्या. ही गोष्ट आवडल्यास अशा नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.